नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four.
Ahilyanagar जिल्हाधिकारी कार्यालयात श्री आनंद जयसिंग गावडे यांनी निवेदन सादर करून वीस मे दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा देण्यात आला होता. निंबवी गावातील विनापरवाना चालू असलेले श्री व्यंक बॉयलर रिसर्च अँड ब्रीडिंग फार्मचे बांधकाम बंद करण्याची मागणी यामध्ये केली होती. तसेच खासदार श्री निलेश लंके साहेबांना ही एक अर्ज देऊन विनंती करण्यात आली होती. या संदर्भात आज दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी खासदार निलेश लंके यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याशी चर्चा करून वीस मे दोन हजार पंचवीस रोजी निंबवी ग्रामस्थ यांचे जिल्हाधिकारी ऑफिस येथे पोल्ट्री बंद होण्यासाठी होणारी उपोषणास स्थगिती करण्यात आली. खासदार निलेश लंके व जिल्हाधिकारी साहेब पोल्ट्रीच्या बांधकामावर कारवाई करणार या आश्वासनानंतर उपोषणास स्थगिती देण्यात आली आहे. खासदार लंके साहेबांनी खूप रोखठोक भूमिका मांडली व गावकऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल केल्याप्रकरणी पोल्ट्रीवर योग्य ती कारवाई करण्यास सांगितले आहे. निंबवी ग्रामस्थ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, निंबवी ग्रामपंचायत हद्दीत नागरिकांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण करणाऱ्या अनधिकृत श्री व्यंक broiler research and breeding farm private limited बंद करण्याची जोरदार मागणीला आज यश आले. यावेळी माजी सैनिक आनंद जयसिंग गावडे यांनी जिल्हाधिकारी साहेब व खासदार निलेश लंके साहेबांचे मनपूर्वक आभार मानले आहेत.